सांगली येथील 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे वय 37 राहणार इंदिरानगर सांगली यांचा दोघांनी धारदार शस्त्रानं खून केला. मृत महेश याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. 2021मध्ये त्यांनी फिरोज उर्फ बडे शेर अली शेख वय 45 राहणार जुना कुपवाड रस्ता सांगली याचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलानं साथीदारांसह महेशचा खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात पुढं आलं असलं तरी अनैतिक संबंधाची किनार देखील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्यानं 2021मध्ये फिरोज शेख याचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होता. 2023मध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता. त्यावेळी फिरोज याचा मुलगा व अन्य साथीदार त्याच्या मागावर होते. त्यांनी दुचाकी शोरूमजवळ महेशवर हल्ला चढवला. हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह धावले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तत्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथकं पाठवली. प्राथमिक तपासात वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून फिरोज यानं साथीदारांसह खून केल्याचं स्पष्ट झालंय. परंतु त्याचबरोबर खून करण्यास अनैतिक संबंधाची किनार असल्याचं कारण पुढे येतंय. त्यामुळे त्या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहेत. सांगली प्रतिनिधी, Marathi S news.